नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. येत्या बुधवारी म्हणजेच 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री येत आहे आणि या महाशिवरात्रीनिमित्त आपल्याला काही प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा प्रभावी उपाय कोणता आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोणता प्रभावी उपाय केल्याने भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करतील हे पाहूया.
या दिवशी सर्वत्र महादेवाची पूजा आणि उपासना केली जाते. बघा, महाशिवरात्र ही भगवान शिवशंकराला समर्पित असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी भगवान शिवशंकराची मनोभावे आणि प्रसन्न मनाने पूजा करायची असते. त्यांची मनोभावे पूजा करून त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या या दिवसामध्ये तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तर चला तर पाहूया असा कोणता उपाय केल्याने नक्कीच महादेव तुमच्या प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करतील. बघा, प्रत्येक महादेवाच्या मंदिरासमोर नंदी असतो. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहेत, ज्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर चला तर पाहूया असे कोणते दोन शब्द आहेत जे बोलल्याने तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. महादेवाच्या कृपेने तुमच्या घरातील दुःख दारिद्र्य कमी होऊन तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला हा अतिशय सोपा आणि साधा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर पाहूया असा कोणता उपाय आहे जे केल्याने तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य नष्ट होईल. याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान शिवशंकराच्या पूजेबरोबरच महादेवाचे वाहन म्हणजेच नंदीला खूप महत्त्वाचे स्थान दिले जाते. महादेवाची जशी विधिवत पूजा केली जाते त्याचप्रमाणे नंदीची सुद्धा विधिवत पूजा केली जाते. बघा, प्रत्येक शिवमंदिराच्या समोर नंदी हा असतो. ज्याप्रमाणे महादेवाची पूजा केली जाते त्याचप्रमाणे नंदीची सुद्धा मनोभावे पूजा केली जाते. ज्याप्रमाणे महादेवाच्या पूजेला आणि दर्शनाला महत्त्व दिले जाते तेवढ्याच मोठ्या प्रमाणात नंदीच्या दर्शनाला आणि पूजेला महत्त्व दिले जाते. बघा, आपण एखाद्या शिवमंदिरात गेलो आणि भगवान शिवशंकराची मनोभावे पूजा केली आणि नंदीची पूजा केली नाही तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच आपली कोणतीही मनोकामना पूर्ण होत नाही आणि ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा मंदिरात जाल तेव्हा भगवान शिवशंकराच्या पूजेबरोबरच नंदीची सुद्धा पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतील.
त्यामुळे शिवशंकराच्या पूजेसोबतच नंदीची पूजा करायला विसरू नका. बघा, शैव ग्रंथामध्ये भगवान शिवशंकराचे वाहन नंदीला भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानण्यात आले आहे. त्याचप्रमाणे नंदी हा भगवान शिवशंकराच्या गणातील एक गण मानला जातो आणि नंदी हा भगवान शिवाच्या खास गणामधील एक आहे. त्याचं एक रूप म्हणजे महेश, म्हणजेच त्याला आपण बैलसुद्धा म्हणतो. त्यामुळे भगवान शिवशंकराच्या पूजेसोबतच नंदीच्या पूजेला सुद्धा खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा मंदिरात जाल तेव्हा भगवान शिवशंकराच्या पूजेबरोबर नंदीची पूजा अवश्य करा, अन्यथा भगवान शिवशंकराची पूजा करण्याचे पुण्य आपल्याला मिळणार नाही. धार्मिक ग्रंथानुसार बघा, भगवान शिवशंकराने ध्यानात मग्न असताना नंदीला आशीर्वाद दिला होता. असे सांगितले होते की जर एखाद्या भक्ताने त्यांची इच्छा तुझ्या कानामध्ये सांगितली तर ही प्रार्थना तू माझ्यापर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा भगवान शिवशंकर हे तपश्चर्येत असतील तेव्हा माता पार्वती ही नंदीच्या कानामध्ये आपले शब्द सांगत असे मानले जाते. त्यामुळे शिवभक्त हे आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये बोलून दाखवत असतात. त्याचप्रमाणे नंदी हा शिवमंदिराचा द्वारपाल देखील मानला जातो. त्यामुळे नंदीच्या परवानगीशिवाय महादेवाच्या मंदिरात कोणी पोहोचू शकत नाही. त्यामुळे शिवशंकराच्या पूजेसोबतच नंदीच्या पूजेला सुद्धा खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. त्यामुळे तुम्ही शिवशंकराच्या पूजेसोबतच नंदीची पूजा नक्की करायची आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सुद्धा नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. तुमची जर खूप दिवसापासूनची काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. जर एखादी इच्छा तुमची खूप दिवसापासून असेल आणि ती इच्छा तुरंत पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे, शिव मंदिरात जाऊन भगवान शिवशंकराची मनोभावे पूजा करायची आहे. शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला नंदीसमोर एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला नंदी महाराजांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपण कोणाशीही न बोलता नंदीच्या कानामध्ये हरिओम असे म्हणून आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. तर तुम्हाला माहीत नसेल की नंदीच्या कोणत्या कानामध्ये इच्छा बोलून दाखवल्याने पूर्ण होते, तर तुम्हाला नंदीच्या डाव्या कानामध्ये इच्छा बोलून दाखवायची आहे. जेव्हा आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा बोलून दाखवाल तेव्हा शिवशंकरापर्यंत आपली इच्छा नक्कीच जाईल आणि ती आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. जेव्हा आपण नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा बोलून दाखवणार असतो तेव्हा आपला चेहरा हाताने झाकून घ्यायचा आहे. त्यामुळे आपण जेव्हा इच्छा बोलून दाखवणार असतो तेव्हा आपली ही इच्छा कोणीही ऐकणार नाही, जेणेकरून तुमची ही इच्छा गुप्त राहायला पाहिजे.
अशी ही इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशी ही इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुम्ही ही इच्छा व्यक्त करताना नंदीसमोर फळे, फुले तसेच प्रसाद ठेवायचा आहे आणि नंदीला मनोभावे नमस्कार करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या मनातील इच्छा नंदी भगवान शिवशंकरापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल आणि भगवान शिवशंकर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करेल. बघा, असा हा एक उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होण्यास मदत होईल. तुमची कोणत्याही प्रकारची अडचण असेल, आर्थिक समस्या असेल, दरिद्रता कमी व्हावी असे वाटत असेल तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. हा अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे, तो तुम्ही नक्की करू शकता. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.